मालगाव येथे ग्रामपंचायतीने टाकलेला कचरा पेटून शेतकऱ्यांच्या सीताफळ बागेचे झाले नुकसान. दीड एकर ड्रीप जळाले, ग्रामपंचायतीने हातवर केले, शेतकऱ्यांची पोलिसात धावाधाव. मिरज तालुक्यातील मालगाव येथे ग्रामपंचायतीने नियमबाह्यरित्या शेतजमिनीत टाकलेला कचरा पेटल्याची घटना सोमवारी दुपारी घडली. येथील कचऱ्याला लागलेल्या आगीमुळे लगतच्या शेतातील सीताफळाच्या बागेचं नुकसान झालं आहे. कचरा पेटत गेल्याने शेतातील गवताने पेट घेतल्याने येथील सीताफळांच्या झाडांना आगीची झळ लागली आहे. येथे दीड एकर क्षेत्रामध्ये झाडांना पाणी देण्यासाठी टाकलेल्या ड्रीपच्या पाईप जळाले आहेत. त्यामुळे सहदेव शिवराम कुंभारकर यांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतात ड्रीप जळाल्याने झाडांना आगीची झळ बसल्याने झालेलं नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी कुंभारकर यांनी केली आहे. सोमवारी दुपारच्या सुमारास येथील एका शेतजमिनीत ग्रामपंचायतीने नियमबाह्यरित्या टाकलेला कचरा पेटल्याने ही घटना घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मालेगाव सिद्धेवाडी रोडवर कुंभारकर यांची गट क्रमांक दोनशे तेरा एक ही शेतजमीन आहे आणि त्यांच्या शेजारी भंडे यांची शेतजमीन आहे आणि तेथील यां त्यांच्या सीताफळ बागेलगत असलेल्या भंडे यांच्या शेतजमिनीत मालगाव ग्रामपंचायतने काही महिन्यांपूर्वी गावातील कचरा टाकला आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कचरा टाकण्यात आल्याने या शेतजमिनीला कचरा डेपोचं स्वरूप आलंय. मागील तीन महिन्यांपासून येथे कचरा टाकणे बंद करण्यात आलेलं आहे. येथे टाकण्यात आलेल्या कचऱ्यामध्ये प्लास्टिकचे प्रमाण मोठे आहे. सोमवारी दुपारी ग्रामपंचायतीने येथे टाकलेल्या कचऱ्याने पेट घेतला आहे. कचऱ्यामध्ये असलेल्या प्लास्टिकमुळे येथील आग वेगाने पसरली आणि याबाबत अधिक माहिती मिळताच काही ग्रामपंचायती पदाधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. येथील कचरा पेटल्याने आजूबाजूच्या ज शेतजमिनींबाबत मध्ये असलेले गवत आणि पालापाचोळा पेटला. शेजारी असलेल्या कुंभारकर यांच्या सीताफळ बागेतील पालापाचोळा आणि गवताने पेट घेतला. आग संपूर्ण सीताफळ बागेत पसरली आणि येथील छाटणी केलेल्या आणि नव्यानं पालवी फुटत असलेल्या सीताफळाच्या बागेला या आगीची झळ पोचली. त्यामुळे पुढील सीताफळाचे उत्पादन कमी होण्याचा धोका निर्माण झाला आहे. त्याबरोबर या दीड एकर शेतीमध्ये सीताफळाला पाणी देण्यासाठी टाकण्यात आलेले ड्रीपचे पाईप जळाले. त्यामुळे कुंभारकर यांचे सुमारे साठ ते सत्तर हजार रुपयांचे नुकसान झाले. आगीची झळ पोचल्याने सीताफळ बागेचे पुढील हंगामातील उत्पादन कमी होणार असल्याचं ते एक मोठं नुकसान झालेलं आहे. ग्रामपंचायतीने तातडीनं नुकसान भरपाई करून देण्याची मागणी कुंभारकर यांनी केली आहे.
सहदेव शिवराम कुंभारकर, मालगाव हद्दीमध्ये माझी शेतजमीन आहे. गट नंबर दोनशे चाळीस, दोनशे तेरा आणि दोनशे बारा अशी जमीन आहे. एकूण अंदाजे एक साडेपंधरा साडेतेरा एकर जमीन आहे. त्यात घर आहे, विहीर आहे, बोर आहेत आणि त्यामध्ये एक तीन एकर अंदाजे ऊस आहे, सीताफळाची बाग आहे आणि त्यांच्या शेजारीच भंडेंची जमीन आहे आणि त्या ठिकाणी तीन महिन्यापूर्वी त्याने ग्रामपंचायतीचा कचरा टाकला होता आणि ग्रामपंचायतीचा कचरा आम्हाला सगळ्यांना वास येऊ लागला, त्यामुळे काही दिवसानंतर त्यांनी बंद करून टाकला कचरा टाकण्याचा आणि वारंवार आम्हाला सुद्धा वास येत होता. परंतु आता काय गाव पातळीवर ते केलेलं आहे आणि दुसऱ्याच्या हद्दीत हे कशाला आपण तक्रार करायची म्हणून आम्ही थांबलो होतो. परंतु आज आकस्मिक मी अकरा वाजता कवठेमहांकाळला चाललो होतो आणि त्यावेळेस मला महिला मंडळाने आमच्या गावात मालगावला मुलांना सोडायला आणायला गेल्या होत्या. त्यावेळेस धूर आला म्हणून काय केलं, त्या मला लगेच फोन केला, अशा असं झाल्यानं काय करायचं. मग मी सरपंचांना किंवा माझे डेप्युटी सरपंच अजित भ शशिकांत कनवाड यांना फोन लावला. ते म्हणले विजवायचं आमचं काम चालू आहे आणि ते ग्रामपंचायतचा कचरा पेटल्यापासून ते पुढं वीज वा वा वाहत गेलेलं आहे प्रकाश आणि ते पुढं पुढं जळलेलं आहे. तर मी माझ्यापर्यंत ग्रामपंचायत सगळे टँकर बिंकर बोलवून आम्ही विझवण्याचा प्रयत्न करत आहे असं त्यांनी मला सांगितलं माझ्या फोनवर समक्ष. अशा तऱ्हेनं आमचं जवळजवळ सीताफळाची दीड एकर बाग माझे आता छाटणीचे दिवस आले होते आणि आकस्मिकच ती ज बाग जळाली, त्या बागेतलं ठिबक जळालं, काही पायपावरती होत्या त्याही जळाल्यात असं माझ्या निदर्शनास आलेलं आहे. जवळजवळ एक अंदाजे नव्वद ते एक लाख रुपयाचं माझं नुकसान झालं आहे सीताफळाची. नुकतीच दोन वर्षापूर्वी बाग लावलेली होती आणि ही जर बाग माझ्या हाताला नाही लागली तर माझं बरंचसं नुकसान होणार आहे आणि मला नवीन बागेची जोडणा करावं लागणार आहे, कारण का झाडं जळलेले असता पाला जळलेला आहे असं माझ्या निदर्शनास आलेलं आहे. तर याबद्दल आम्हाला ग्रामपंचायतीनं नुकसान भरपाई द्यावी असं मी त्यांना विनंती करत आहे आणि ती द्यावी त्यांनी. ते मी लगेच ती कवठेमहांकाळहून आलो आणि ग्रामपंचायतकडं आमचे चिरंजीव कॉन्टॅक्ट मी केले नाही, परंतु मी इथं डायरेक्ट नुकसान भरपाई किंवा पंचनामा करावा आणि पोलीस स्टेशनला थोडीशी त्याबद्दल माहिती असावी म्हणून मी पोलीस स्टेशनमध्ये येऊन कंप्लेंट द्यायला आलेलोच आहे.
Bureau report, S B N Marathi, Malgaon.